भेद असा मुलगा न मुलीचा, का करीते भेद असा, का करीते भेद असा मुलगा न मुलीचा. तुझं समजून गोड पिलू आई मला पाळ ग, एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, जन्माधी आई माझी तोडू नको नाळ ग. दादाच्या हातावर राखी आहे बांधायची, दादाच्या हातावर राखी आहे बांधायची, दादाच्या हातावर राखी आहे बांधायची, दादाच्या त्या राखीसाठी जन्माला घाल ग, एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, जन्माधी आई माझी तोडू नको नाळ ग. खरंच सांगते मी ही होईल वंशाचा हा दिवा, खरंच सांगते मी ही होईल, खरंच सांगते मी ही होईल वंशाचा हा दिवा. पटलं तर ठीक, नाही तर कुशाल मला जाळ ग, एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, जन्माधी आई माझी तोडू नको नाळ ग. नारीसाठी नारीनेच नारी जगविली पाहिजे, नारीसाठी नारीनेच नारी जगविली पाहिजे, नाहीतर तुला घातक ठरेल येणारा काळ ग, एकदाच जवळ धरून म्हण माझं बाळ ग, जन्माधी आई माझी तोडू नको नाळ ग, जन्माधी आई माझी तोडू नको नाळ ग, जन्माधी आई माझी तोडू नको नाळ ग. धन्यवाद.